मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या या वर्षाच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो नवीन वर्षात आपण पदार्पण करत आहोत यासाठीच मी काही तुमच्यासाठी निवडक टिप्स ट्रिक्स घेऊन आलेला आहे संकल्प हा एका विशिष्ट गोष्टीवरती केंद्रित करून केला जातो यामध्ये मी काय करू शकतो सर्वात महत्त्वाचं संकल्प करायला पाहिजे तू म्हणजे आत्मनिर्भर बनणे हे स्वप्न आहे की भारताला विकसित करायचं आहे आत्मनिर्भर बनवायचं आहे आणि यासाठी आपल्या आवश्यक आहे कमिटमेंट त्यासाठी कम्प्लीट समवन वन्स डे जे काम हाती घेतलं आहे ते त्या दिवशी करणं अतिशय महत्त्वाचं उद्यावर कोणतं काम डोकू वन फोकस रिसॉल्युशन वेल बिंग रिवॉल्युशन तुम्ही ना घेतलेला संकल्प तुमचं जीवन बदलू शकतो अर्थातच आपल्या जीवनशैलीमध्ये बदल असणं खूप महत्त्वाचं आहे म्हणूनच नवीन वर्षाचे जे संकल्प आहे ते तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात फिटनेस गोल रिलेशनशिप गोल हेल्थ गोल फॅमिली गोल सोशल गोल अँड फायनान्शियल गोल एकूण सात टिक ट्रिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे ते अशा पद्धतीचे आहेत बी पिकली अबाउट युअर रिसॉलिश प्लॅन युअर रिसॉलिश सेट व्हेरी स्पेसिफिक गोल्स डोंट टेक वॉन टू मच चूज अ न्यू रिसॉलिश आयडेंटिफाय अकाउंटेबिलिटी म्हणजे हिशोब ठेवणे गिविंग युअर रिसॉल्युशन टाईम टू बिकम हॅबिट तुमच्या छंदांना वेळ द्या त्यानंतर तुम्ही फ्रेंडशिप मित्रत्वातील जे तणाव आहे समाज बिघडले असतील ते सुधारू शकता अतिशय महत्त्वाचं ट्रीप्स तुमच्यासाठी मी देऊ इच्छितो तो म्हणजे बचत बचत करणं खूप महत्त्वाचं आहे ती एक रुपयाची कास होणार आणि त्यानंतर तिला गुंतवणूक करणं खूप महत्त्वाचं आहे सोन्यातील गुंतवणूक म्हणजे गोल्ड गुंतवणूक ही खूप महत्त्वाची मानली जाते एवढंच नाही तर ह्या संकल्प घेतल्यामुळे असा फायदा होतो की तुमचं जीवन हे पूर्णपणे बदलून जाणार अशा पद्धतीने तुमचे जे संकल्प तुम्ही घेऊ शकतात नवीन वर्षाच्या तुमच्यासाठी खूप खूप मी इथे ॲडव्हान्स म्हणजे शुभेच्छा देतो भेटू या नवीन वर्षाच्या नवीन प्लानसह आपल्या कार्यक्रम आपल्या चॅनलची प्लान राहतील त्याप्रमाणे भेटूया अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग पिडिओमध्ये आणि आपले चॅनल तुमच्यासाठी स्पेशल बिग सरप्राईज प्लान करत आहे त्यासाठी तयार राहा मित्रांनो आपले चॅनल पाचशे सबस्क्राईबच्या जवळ आहे लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कारण पाचशे सबसेसनंतर तुम्हाला खूप मोठे पीक मा एपिसोड आपल्या चॅनलवरती येणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा हा व्हिडिओ आपल्याबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भेटूया अशाच पुढील जे आपल्या शेड्यूल आहे त्या शेड्यूलच्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ मिळत जाते